तर बघा आपण आपल्या पाठीमागच्या भागाला अस्तर आणि आपलं मेन फॅब्रिक जॉईन करून घेतलेलं आहे इथे. हे बघा आता आपल्याला टाकायचे आहे टक्स. तर बघा टक्स टाकण्यासाठी बघा शोल्डरमधून असं बरोबर फोल्ड करायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने पकडून खाली तुम्हाला इथे टक्स टाकून घ्यायचं आहे. ते टक्स तुम्ही टक्सची उंची तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ठेवू शकता. तर इथे बघा आपण टक्स टाकून घेतलेले आहेत. हे बघा असे आपल्याला हाताने प्रेस करून घ्यायचं आहे नखाच्या साहाय्याने. आणि त्यानंतर बघा जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते व्यवस्थित असं मधोमध फोल्ड करायचं आहे. सर्वात आधी बघा टक्स सुद्धा आपले सारखे सारखे आलेले आहे. आणि बघा असं व्यवस्थित मधोमध फोल्ड करून हे बघा आता करायची आहे आपल्याला आपल्या ब्लाऊजला डिझाईन. तर बघा ती कशी आखायची ते बघूयात आपण. तर बघा असं मधोमध फोल्ड करायचं आहे आपल्याला. त्यानंतर असे बघा शोल्डरवर आपण इथे एक पिन लावून ठेवूया सर्वात आधी, म्हणजे जेणेकरून आपलं मांगी पुढे सरकणार नाही. आणि बघा हे व्यवस्थित असं पकडायचं आहे आणि फक्त आता आपल्याला हाताने डिझाईन तयार करायचं आहे. खडू घ्यायचा किंवा चॉक घ्यायचा आहे सर्वात आधी. आणि बघा हे मार्जिन अशा पद्धतीने आपण इथे डिझाईन हाताने तयार करून घेऊयात. बघा हे बघा त्यानंतर अशा पद्धतीने त्याला आपण आकार देऊन घेऊयात. बघा आणि बघा हे झालेलं आहे आपलं. आता इथून सुद्धा आपल्याला अशी लेस लावत घ्यायची आहे. हे बघा जसं आपण आखलेलं आहे सर्वात आधी आपण हे घट्ट करून घेऊयात, म्हणजे आपलं जेणेकरून आपलं हे बघा आता ही पिन काढून घ्यायची आहे आपल्याला. ही पिन काढल्यानंतर बघा असं व्यवस्थित मधोमध फोल्ड करायचं आहे. आणि असं टप टप करून आपल्याला व्यवस्थित या बाजूने सुद्धा ते निशाण उमटून घ्यायचे आहे. बघा अगदी अलगदच आपले निशाण उमटलेले आहेत. आता ते आपण खडूने चॉकने आपल्याला व्यवस्थित असे ते घट्ट करून घ्यायचे आहे, म्हणजे दोन्ही बाजूना एकसारख्या आपल्या कळ्या तयार होतील इथे. बघा बघा लेस लावल्यानंतर खूपच सुंदर डिझाईन तयार होणार आहे आपलं. फक्त आपल्याला टेक्निक सुद्धा वापरावी लागणार आहे बघा. त्यानंतर हे अशा पद्धतीने आपण इथे याला बघा बघा कमळाच्या फुलाचा आकार दिलेला आहे आपण. सर्वात आधी आपल्या या गोल आकाराला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने मी सांगते त्या पद्धतीने लेस लावायची आहे आपल्याला. बघा पूर्ण आपण इथे गोल आकाराला इथे लेस लावून घेऊयात. तर बघा इथे मी असे गोल आकारामध्ये सर्वात आधी लेस लावून घेतलेली आहे. आता आपल्याला सर्वात त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला इकून लेस लावत घ्यायची आहे. बघा तर बघा जी आपली पूर्ण डिझाईन आहे त्याला आपण अशी लेस लावून घेतलेली आहे. आता लावायची आहे आपल्याला सिम्पल गोल गळ्याला. तर बघा गोल गळ्याला लावताना हे बघा आपण एक ते दोन लाईन शिल्लक इकडून कपडा ठेवणार आहे, म्हणजे आपल्या डिझाईनचा लुक अजून सुंदर दिसेल. तर बघा अशा पद्धतीने आपल्याला दोन लाईन सोडून लेस लावायची आहे. तर बघा आपल्या ब्लाऊजचा फायनल लुक किती सुंदर असा तयार झालेला आहे. अगदी सिम्पल गोल गळ्यापासून आपण डिझाईन तयार केलेलं आहे. इथे कुंदन लावला तरी चालेल किंवा नाही लावला तरी चालेल. धन्यवाद. असे नवीच व्हिडिओ बघण्या नवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा. बघा किती सुंदर असा लुक तयार झालेला आहे. धन्यवाद.